नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काश्मीरमधल्या पहलगामवरती जो हल्ला झाला त्याचा एक परिणाम महाराष्ट्रावरती होईल आणि तोही राजकीय होईल याची कोणी कल्पना केलेली नव्हती. खरं तर सातत्यानं काश्मीरच्या बाबतीमध्ये काँग्रेस आणि बाकीच्या सगळ्या डाव्यांनी, लिबरांडूंनी जी भूमिका घेतली होती त्याचं वारंवार त्याच्या विरोधामध्ये ठामठोकपणे भारतीय जनता पक्षासारखा एक पक्ष उभा राहिला. दीर्घकाळ अगदी आधीपासून सातत्याने तीनशे सत्तर हटवणं असो, दो देश में ए दो निशान दो विधान दो प्रधान नहीं चलेगा अशी ती घोषणा होती. काश्मीरच्या मुख्यमंत्र्याला पंतप्रधान म्हणायची पद्धत होती, त्यांची घटना वेगळी होती, त्यांचा झेंडा वेगळा. अगदी एकोणीसशे नव्वद पासून स्पष्टपणे ही एक भूमिका राम मंदिरच्या ह्याच्यासारखीच भाजपने घेतली होती आणि त्याच्या बरोबरीनं शिवसेना होती. तुम्ही एक लक्षात घ्या, जसं हिंदुत्व हा एक मुद्दा होता प्रखर, तसंच देश राष्ट्रीयत्व, देशाचं अखंडत्व, देशाचा सध्याचा जो भूभाग आहे, बघ पाकिस्तान वेगळा झाल्याच्या नंतर बांगलादेश आणि ते सगळ्याच्या नंतर उलट आपण त्याच्यामध्ये वाढ केली, सिक्कीमसारखं राज्य, सिक्कीमसारखा एक नवीन प्रदेश आपल्यामध्ये समाविष्ट करून घेतला. ही जी सगळी मानसिकता होती एकोणीसशे नव्वद पासून हिंदुत्व, राम मंदिरचा प्रश्न आणि काश्मीरचा प्रश्न जो भाजपने लावून धरलेला. शिवसेना जोपर्यंत त्यांच्याबरोबर होती दोन हजार एकोणीस पर्यंत, भले वेगळे लढले दोन हजार चौदाच्या विधानसभेत तरी त्यांच्या विरोधात गेलेले नव्हते, किंवा काँग्रेस राष्ट्रवादीसारखे जे नतद्रष्ट ह्याच्या विरोधातले जे लोक होते राजकीय दृष्ट्या त्यांच्याबरोबर शिवसेना जोपर्यंत गेलेली नव्हती तोपर्यंत तिलाही ह्या गोष्टीचा फायदा होत होता. आता राम मंदिरचं प्रत्यक्ष निर्माण एक मोठा टप्पा पूर्ण झालेला आहे, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, बाकीच्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. सर्वसामान्य हिंदूंच्या मनामध्ये जो विश्वास भाजपने निर्माण केलेला होता त्याची पूर्ती प्रत्यक्ष डोळ्यासमोर होताना दिसती आहे. तीनशे सत्तर हटल्याच्या नंतर ज्या पाच वर्ष सातत्याने सलग त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करून दाखवली, परवाचा हल्ला होईपर्यंत, त्याच्यातून अगदी तो हल्ला झाल्याच्या नंतर सुद्धा ज्या पद्धतीचे तातडीचे पावलं उचलले गेले, अगदी स्वतः गृहमंत्री जाऊन बसले तिथे श्रीनगर, हे सगळं जे जो भाजपचा मतदार होता आणि जो त्याचा फायदा शिवसेनेला सुद्धा मिळत होता. इतकं झाल्याच्या नंतर सुद्धा दोन हजार एकोणीसला ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे ठाकरेंनी भाजपला टांग मारली, ते भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर गेले, शरद पवारच्या मांडीवर जाऊन बसले, सगळं ठीक आहे, पण तरीही एक काही प्रमाणातला निष्ठावंत म्हणजे बाळासाहेबांचा निष्ठावंत असलेला आणि बाळासाहेबांचा मुलगा म्हणून उद्धव ठाकरेशी निष्ठावंत असलेला असा एक छोटा का होईना वर्ग कार्यकर्त्यांचा आणि मतदारांचा अगदी परवा परवापर्यंतची गोष्ट जो उद्धव ठाकरेंशी तथाकथित पद्धतीनं का होईना निष्ठावंत होता. दोन तीन घटना अशा घडल्या आणि त्याच्यानंतर मात्र पहिल्यांदाच हा पण आधार आता उद्धव ठाकरेंकडून पूर्णपणे निसटून जायला लागलेला आहे. नंबर एक, सगळ्यात पहिली घटना घडली होती की राम मंदिरचं जे बावीस जानेवारीला मागच्या वर्षी प्राणप्रतिष्ठा झाली, ज्या पद्धतीच्या अतिशय घाणेरड्या कॉमेंट हे गेलेही नाहीत आणि त्याच्यावरती ह्यांनी वक्तव्य करून गेली. इतकंच नाही तर जसं तेव्हा घडलं होतं गोधराच्या वेळेस तसं त्या भरभरून रेल्वे येतील आणि त्याच्यामधून कारसेवक म्हणजे राम भक्तांना मारून कसं टाकला येईल, असा कट कसा आहे, असे घाणेरडी वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केली. दुसरी घटना जी घडली ती महाकुंभचं जे आयोजन करण्यात आलेलं होतं त्या महाकुंभच्या आयोजनामध्ये अक्षरशः सहासष्ट सदुसष्ट करोड लोकांनी त्याच्यामध्ये भाग घेऊन हे सिद्ध करून दाखवलेलं होतं की आमची आस्था ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आणि त्याचे जे कोणी त्याची काळजी करत आहे आम्ही त्याच्या पाठीशी असतो किंवा आम्ही त्याच्या पाठीशी आहोत हे प्रत्यक्ष उपस्थितीने सिद्ध करतो. उद्धव ठाकरेंनी काहीच कारण नसताना खरं तर कुंभामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होऊन तुम्ही लोकनेते आहात, तुमच्या पक्षाचा पायाच हिंदुत्व आहे, अशा लाखो करोडो हिंदूच्या आस्थाविषयी असलेल्या ठिकाणाबद्दल तिथं तुम्ही बोलायला नको होतं, तिथं प्रत्यक्ष जायला हवं होतं. तुम्ही तिथे गेलेला आहात, जसं राम मंदिरमध्ये जायला पाहिजे होतं तसं तिथे तुम्ही जायला पाहिजे होतं आणि तुमच्या आस्था पण बाकीच्यांच्या आस्थाशी, तुमच्या मतदारांच्या आस्थाची आस्थेशी सोबत आहे, त्याची कदर करतात हे दिसायला पाहिजे होतं. आणि आता जी तिसरी घटना घडली ज्याच्यामुळे म्हणतो पहलगामच्या प्रश्नावरती अतिशय स्पष्टपणे हा जो सगळा हिरवा दहशतवाद आहे त्याच्या विरोधामध्ये अतिशय कडक अशी टिप्पणी तुम्ही किमान करणं अपेक्षित होतं. त्यांचा निषेध करणे, पाकिस्तानला त्या निमित्तानं त्याचा निषेध करणे, पाकिस्तान ह्याला जबाबदारी स्पष्टपणे दिसत असताना ते खरं तर सरकारी पक्षाची अडचण असते की ते प्रत्यक्ष तशी भूमिका घेऊ शकत नाही अधिकृतपणे जोपर्यंत पुरावा मिळत नाही तोपर्यंत. पण तुम्ही तर सत्तेवरती नव्हतात, उलट तुम्हाला ही संधी होती की ह्या निमित्तानं तुम्ही पाकिस्तानला बळवून घ्यायचं, ह्या निमित्तानं तुमची जी महाविकास आघाडी आहे तिच्यातले हे बाकीचे दोन जे तथाकथित लिबरांडू पक्ष आहेत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्यांनाही त्याच्या निमित्तानं कानपिचक्या देऊन घ्यायला पाहिजे होत्या. उलट हा राजकीय शहाणपण ठरला असता तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी. बाळासाहेब स्वतः जे राष्ट्रीय राष्ट्रवादी मुसलमान आणि बाकीचे यांच्या बाबतीतला जो भेद करत होते तो तुम्हाला आता मांडायची संधी होती.
ही तुम्ही संधी गमावली. तुम्ही जर आता ठामठोकपणे सरकारच्या तर पाठीशी सगळ्यांनी राहायलाच पाहिजे, त्याच्यात काही वाद नाही, पण तुम्ही ह्या निमित्तानं सर्वसामान्य लोकांच्या, हिंदूंच्या मनामध्ये जी संतापाची लाट उसळलेली आहे ती ओळखून त्या अनुषंगाने, त्या बाजूने, त्या लाटेवरती उलट स्वार होऊन तुम्ही या निमित्ताने हे जे सगळे कट्टरपंथी हिरवे आहेत त्यांना त्यांचा निषेध करायला पाहिजे होता, पाकिस्तानचा निषेध करायला पाहिजे होता आणि याचा फायदा तुम्हाला आत्ता Mumbai च्या निवडणुकांमध्ये होऊ शकला असता. Mumbai ला जेव्हा बॉम्बस्फोट झाले, बाराच्या बारा बॉम्बस्फोट मुसलमानांनी केलेले असताना सुद्धा तेरावा बॉम्बस्फोट मशिदीमध्ये कसा झाला असं मिळून जी मखलाशी शरद पवारांनी केलेली होती आणि स्वतःचीच नंतर ती गोष्ट कशी उघडी पाडली सगळ्यांना माहिती आहे. तुम्हाला तथाकथित सेक्युलर मतांचं पडलेलं आहे, पण ते पंधरा वीस टक्के मतं हातामध्ये घेण्याच्या नादाखाली इकडं अख्खच्या अख्खा ऐंशी टक्के मतं निघून चाललेली आहेत ना. मग हे तुम्ही कसं लक्षात घेत नाही? तुम्ही जे ते परत मी तुम्हाला उदाहरण सांगतो, त्या माकडासारखं होऊन बसलेलं आहे ते. त्या बरणीमध्ये हे जे दोन चार पाच दहा जे तथाकथित सेक्युलर हिरवे शेंगदाणे पडलेले आहेत ते घेण्यासाठी तुम्ही हात आतमध्ये घातला, तुम्ही ते शेंगदाणे घट्ट पकडले तुमच्याकडे राहावेत म्हणून, आता ते मूठ तुमची आहे, त्या बाटलीतून तुमचा हात बाहेर निघे ना. आता ही संधी होती की ती मूठ सोडून द्यायची होती, जाऊ द्यायचे होते ते पाच दहा हिरवे शेंगदाणे. तुमची मूठ बाहेर आली असती, तुमचा हात बाहेर आला असता, त्यातून तुम्ही सुटले असता आणि तुम्हाला त्याचा फायदा स्वतंत्रपणे लढून म्हणतो मी, Mumbai महानगरपालिकेमध्ये काही गरज नव्हती तुम्हाला काँग्रेस आणि राष्ट्रवादीची. तुम्ही ठामठोकपणे मुसलमानांच्या या अतिशय घाणेरड्या कृत्याच्या विरोधामध्ये, देशद्रोही कृत्याच्या विरोधामध्ये जर उभं राहिलं असता तर तुमचा म्हणून जो मतदार आहे, मी परत नवा मतदार येईल असं म्हणत नाही, तुमचा म्हणून जो मतदार आहे तो मतदार तुमच्या पाठीशी उभा राहिलेला असता, ही म्हणजे उभा राहू शकत होता. उद्धव ठाकरेंनी ही संधी गमावली. परत एकदा सामनामध्ये ती घाणेरडी भाषा सुरू झाली, परत एकदा भाजपला जबाबदार धरणं सुरू झालं, परत एकदा सेक्युरिटी एजन्सीचं कसं फेक्युलर काय कसं फेल्युअर, अरे उद्या ते पकडतील, त्यांना मारतील, अजून काय सर्जिकल स्ट्राईक करतील, पीओके घेऊन टाकतील, तुम्ही आहात कुठं? तेच कमी पडलं म्हणून की काय गेले दोन तीन व्हिडिओ आम्ही आवर्जून सांगायलो, वेगवेगळ्या ठिकाणाहून ते व्हिडिओ यायले, सगळे पाकिस्तानची चर्चा करायला, तिकडे बांगलादेशचा पण काही भूभाग आपल्या ताब्यामध्ये कसा घेता येऊ शकेल, म्यानमारचा जो वरचा एक जो भाग आहे की जो आपल्या पूर्णपणे त्या आग्नेय दिशेला येतो तो तो सगळा पण भूभाग भारताशी कसा जोडून घेता येईल आणि ते प्रत्यक्ष एक बंदर बंगालच्या उपसागरामध्ये कसं विकसित केलं जाईल ह्याच्या हालचाली चालू झाल्या, तर तुम्ही कुठं बोलायला लागला तिकडे दुसऱ्याच गोष्टीसाठी.
पश्चिम बांगलादेशी असलेला व्यापार, त्याच्याबद्दल जी काही बंधनं आणली, जो काही फटका दिलेला आहे आता भारताने त्यांना, त्याच्या विरोधामध्ये त्याच्याबद्दलच्या ज्या प्रतिक्रिया आता उमटायला लागल्यात, हे सगळं दिसत असताना आणि तुम्हाला आता संधी होती, तुम्ही भाजप बरोबर जायची सुद्धा गरज नव्हती, पण ह्या निमित्तानं जर तुम्ही ही टीका या सगळ्या हिरव्या कट्टरपंथीयांच्या विरोधामध्ये जर केली असती तर तुम्हाला कदाचित तुमची म्हणून जी मतं आहे ती तुमच्याकडं शाबूत राहताना दिसली असती. ज्या पद्धतीनं आता उद्धव ठाकरे, त्याच्यानंतर संजय राऊतांनी सामनामध्ये लिहिणं, ह्याच्यातून हे परत सिद्ध करतायत की जी काही मतं निष्ठावंत तथाकथित शिवसैनिकांची त्यांच्याकडे शाबूत होती, जी काही त्यांच्याकडं तथाकथित ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे खरं काय खोटं काय नंतरची गोष्ट, भाजप विरोधी पण हिंदुत्ववादी असलेली अशी जी काही मतं होती ती पण सगळी तुम्ही आता परवाच्या घटनेतून घालून बसलेला आहात. हा जे अठ्ठावीस लोकांचा हत्याकांड करण्यात आलं, हे जे नाव विचारून करण्यात आलं, प्रत्यक्ष धर्म विचारून करण्यात आलं, त्याचे एक इतके परिणाम, इतके भयानक गंभीर आणि खोलवर असे परिणाम इथून पुढे होणार आहेत की जे काठावरचे हिंदू होते, तथाकथित थोडेफार उदारमतवादी होते, आणि ते सगळे बाकीच्या सगळ्या सेक्युलर पक्षांपेक्षा शिवसेनेसारखा पर्याय त्यांना त्या त्या त्यात पुन्हा त्या त्यामध्ये डावं उजवं करायचं तर जवळचा वाटू शकत होता. काँग्रेसवरती आणि राष्ट्रवादीवरती मुसलमानांच्या लांगुल चालनाचा जो शिक्का आहे, जो ठप्पा आहे, तो तेवढा तुमच्या पुढे तितका नव्हता. पण तुम्ही तथाकथित सेक्युलर होण्याच्या नादाखाली म्हणून बाटलेला मुसलमान जोरात बांग देतो किंवा नया नया मुल्ला ज्यादा प्याज खाता है असं जे म्हणलं तशा पद्धतीनं तुम्ही पण ह्या घटनेसाठी भाजपला आणि सुरक्षा रक्षकांना आणि सैनिकांना आणि बाकीच्यांना दोष देऊन जेव्हा तुम्ही त्यांना मोकळं सोडताय, ह्याची एक तीव्र प्रतिक्रिया येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत Mumbai च्याच उमटल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या पायाशी शिल्लक असलेला छोटासा जो हिंदुत्ववादी मतदारांचा एक आधार होता तो पण निघून गेल्याशिवाय राहणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.